नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदीशी मऊ मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी कशी बनवायची हे बघतोय. आता साबुदाणा खिचडी सगळेजण बनवतात आणि खूप सोपी आहे, पण आपल्याकडून तर काय कधी कधी साबुदाणा खिचडी एकदम चिकट होते तर कधी कधी कडक होते. तर त्यासाठी आपल्याला साबुदाणा रात्रीच भिजायला घालायचा आहे. जेव्हा साबुदाणा करायचा त्याच्या आठ तास आधी आपल्याला हा साबुदाणा भिजू घालायचा. आता तिथं रात्री मी साबुदाणा धुवून घेतला आणि भिजू घातला. अगदी कांडाभर पाणी ठेवायचं आणि इथं साबुदाणा आता मोकळा करून घेतला. तर तीन किलो साबुदाण्यासाठी इथं मी दोन किलो शेंगदाण्याचा कूट घेणार आहे. आणि मिरची म्हणायला गेले तर पावशेरच्या वर थोडीशी किंचितशीवर इथं मी मिरची घेतलेली आहे. आणि बटाटे दीड किलो इथं बटाटे उकडून घेतलेलं आहे. तेल इतकं वाटी तेल लागणार आहे आणि मीठ अंदाजानुसार घ्यायचं. आता इथं सगळ्यात आधी साबुदाणा असा मोकळा करून घेतला आणि आता आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि हे एकदम असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे याने काय होतं, साबुदाणाचे टेक्स्चर बघायला गेलं ना तर साबुदाणा असा मोकळा मोकळा होतो. आता हे याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स होतंय म्हणजे साबुदाणा असा चिकट बनणार नाही. आता हे झालंय. आता यामध्ये आपल्याला मिरचीचा ठेचा घालायचा. आता मला खूप प्रमाणामध्ये साबुदाणा खिचडी बनवायची, त्यामुळे मी मिरचीचे ठेचा पण यामध्येच घालणार आहे, कारण पाच किलोच्या प्रमाणात आपण साबुदाण्याची खिचडी बनवतोय आणि मग सगळं मिक्स व्हायला वेळ लागतो. तर मी सगळ्यात आधी इथंच आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला जेव्हा साबुदाणा परतायचा असतो त्यावेळेस मग मिक्स व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि एकसारखा साबुदाणा परतला जातो आणि आपली साबुदाणा खिचडीशी मऊ मोकळी तयार होते. तर त्यासाठी आपल्याला आधीच ही प्रिपरेशन करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपल्या साबुदाण्याला शेंगदाण्याचं कूट, मिरचीचा ठेचा आणि मीठ लावून घेतलं आहे. आता कढईमध्ये तेल घ्यायचं. तर इथं अर्धी एक वाटी एक डब्बा तेल होतं, त्यापैकी मी अर्धा अर्ध तेल घेतलं आणि यामध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा. इथं मी दोन बॅचमध्ये हा साबुदाणा बनवून घेणार आहे. तर इथं यामध्ये अर्धा मी साबुदाणा घातला आणि आपल्याला आता हा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि बटाटे उकडलेले बटाटा आपले जेव्हा साबुदाणा परतत येतो ना, मग त्यानंतर ते उकडलेले बटाटे यामध्ये घालायचं, कारण आधीच आपण साबुदाणा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि मग जर लगेच जर घातलं तर मग त्या बटाट्याचा बटाटा पूर्ण गाळा होतो आणि मग साबुदाणा असा आपला चिकट बनतो. त्यामुळे आपल्याला साबुदाणा परतल्यानंतर थोडं थोडंसं अशी बाकी राहिल्यानंतरच आपल्याला वरतून बटाटा घालायचा आहे. आता मी तर सगळ्यात आधी आता साबुदाणा परतून घेते. जेवढा कढईमध्ये परतता येईल तेवढं यामध्ये मी साबुदाणा घातला आहे आणि मी असं एक सलग याला हलवत राहते, कारण मग साबुदाणा खाली चिकटतो. तरी तर मी साबुदाणा बनवण्यासाठी लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाची कढईमध्ये साबुदाणा बनवलं ना खूप भारी चव येते आणि लोखंडाच्या कढईमध्ये बनवून खाल्लेले आपल्यासाठी नेहमी चांगलंच असतं. तर आता हे बघा, असं साबुदाणा असं खालून वरती करायचा आणि याला हलवून घ्यायचं. आता इथं हा सगळा साबुदाणा थोडंसं परतत आलाय, अजून थोडंसं परतणं बाकी आहे. आता याला सगळं चांगलं घालून परतून घेते. आता इथं साबुदाणा आता बऱ्यापैकी परतत आलाय. हे बघा, आपली खिचडी अगदी अशी मोकळी मोकळी तयार झालेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला बटाटा घालायचं. यापैकी मी अर्धेच बटाटे यामध्ये घालणार आहे आणि अर्धे दुसऱ्या बॅचला बटाटे वापरणार आहे. तर बघा, आता याला चांगलं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता बनवायला खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे थोडंसं परतताना असं व्यवस्थित परतल्या जात नाही. तरी पण मी दोन बॅचमध्ये हा साबुदाणा करते, तरी पण असं म्हणावंसं त्याला व्यवस्थित हलवता येत नाही. आणि आपली अशी मस्त मऊ मोकळी खिचडी तयार झाली आहे. आता आपण दुसरी बॅच बनवून घेऊया. तर इथं तेल टाकले उरलेलं सगळं आणि आपण यामध्ये साबुदाणा घालणार आहोत. तर माझी सासूबाई म्हणल्या, आता मी साबुदाणा परतते, तुझे हात दुखत असतील, त्यामुळे आता त्याच पुढच्या साबुदाणा त्याच परतणार आहे. आणि तुम्हाला माझ्या सासूबाईच्या हातची रेसिपी बघायला जर आवडणार असल्या तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यांच्या पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. आता इथे साबुदाणा बनवताना आपल्याकडून नेहमी काही नकळत चुका घडतात, त्या म्हणजे आपण साबुदाणा व्यवस्थित भिजल्या जात नाही. आता साबुदाणा साबुदाणा बनवायच्या आधी आपल्याला साबुदाणा आठ तास आधीच आपल्याला भिजू घालायचा, म्हणजे साबुदाणा चांगला व्यवस्थित भिजला जातो आणि साबुदाणा चांगला व्यवस्थित भिजला चिकटही होत नाही आणि कडकही राहत नाही. त्यामुळे अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नवीन रेसिपीने. धन्यवाद.